गोव्यात चॉकलेटपासून बिर्याणीपर्यंतच्या व्यवसायात फोफावलेली गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी अन्न व औषध प्रशासनानं गेल्या चार महिन्यांपासून धडक मोहीम सुरू केली आहे. याच मोहिमेअंतर्गत सर्व प्रशासकीय यंत्रणांच्या डोळ्यात धूळ फेकून चॉकलेटचा धंदा करणाऱ्या सूत्रधाराला प्रशासनाच्या पथकानं रंगेहात पकडलंय. त्यामुळं मॉलमध्ये अथवा सुपर मार्केटमधील काचेच्या शोकेसमध्ये आकर्षक पॅकेटमधील महागडी चॉकलेट खरेदी करताना सावधगिरी बाळगा. काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. गेल्या आठवड्यात उत्तर गोव्यातील मोठमोठे मॉल्स, सुपर मार्केट आणि शॉपमध्ये तपासणी करताना महागड्या चॉकलेटची पाकिटं सापडली होती. त्यावरील लेबलमध्ये काहीतरी घोटाळा असल्याचं पथकाच्या निदर्शनास आलं होतं. मात्र लेबलवरील पत्त्यावर शोध घेतला असता कोणीच सापडत नव्हतं. बिलावरील संपर्क क्रमांक शोधला असता तिथूनही प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर ही चॉकलेट्स येतात कुठून याचा शोध सुरू करण्यात आला. तरीही हा सूत्रधार सापडत नव्हता. शेवटी रात्री पथकानं सापळा रचला. त्यावेळी एका गाडीतून ही चॉकलेट्स दुकानात पोहोचवली जात असल्याचं त्यांना दिसून आलं. पथकानं त्याच गाडीचा पाठलाग केला आणि अखेर त्याचा अड्डा शोधून काढला. हा अड्डा कळंगूटमधील एका इमारतीच्या फ्लॅटमध्ये सुरू होता. दिवसभर हा फ्लॅट बंद असायचा. नंतर रात्री त्यात चॉकलेट्स पॅकिंग सुरू व्हायचं. अंधुक प्रकाशामध्ये हे काम चालायचं. अधिकाऱ्यांनी याच ठिकाणी रेड मारून सूत्रधाराला रंगेहात पकडल्यानंतर त्यानं उडवा उडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. दरम्यान हा माल राजस्थान, गुजरात आणि दिल्लीच्या एन आर सी भागातून चोरट्या मार्गानं पाठवला जायचा असं आढळून आलं. त्यानंतर कळंगूटमध्ये आणून तो आकर्षक पद्धतीनं पॅक केला जायचा, नंतर दुकानांमध्ये पोहोचवला जायचा असं देखील उघडकीस आलं. या पॅकेटवर पत्ता देखील चुकीचा छापण्यात आला होता. आता त्यांच्यावर कारवाई सुरू झाली आहे.
गेले एक तीन चार म्हयने आमी कलंगूट, कांदोलीम, अंजुना, आरपोरा तशेंच पेडण्या बिडण्या सगळ्या कडेन आमी रेड्स मारिल्ल्यो कॅज्युनट्सांचेर आनी तातूंतल्यान आमकां एक थोडे प्रॉडक्ट मेळून आयले. प्रॉडक्ट म्हणजे हे चॉकलेट्स म्हणून विकताले आनी हे सगळे डिफरंट ऑफ कन्फेक्शनरीज. आनी तातूंत आमकां एक कळून चुकलें की एक महिमा एंटरप्रायजीस, महिमा ट्रेडर्स म्हणून एक जी कंपनी कोण तरी आसा तो ऑपरेट करता आनी he is getting हे सगळे भायल्यान खंयच्यान तरी हो हाडटा आनी हांगा मार्केटान डंप करता. सो गेले एक जवळ जवळ पंदरा दीस आमी तेजे फाटल्यान लागिल्ले, पुणून ताणें आपलो जो पळय बिलाचो एड्रेस आशिल्लो तो पार्रा बार्देस goa दिल्लो. सो आमी अख्खो पर्रा बार्देस goa गेले, सगळ्यांक पिजून काडले, पूण आमकां हाजो वेरेबॉट्स मेळना. म्हणटकीर आमी जेन्ना रिटेला कडल्यान जेन्ना वाट लायली तेन्ना आज आमी ताका सकाळीं हांगा सकाळच्यान आमी हांगा ताजे हांगा पाटलाग करीत आमी हांगा रावले. जवळ जवळ आतां रातचो जावं साडे णवांक सुमार आमकां ट्रॅक जालो की ताणें हांगा हो एक गुदांव आसा हांगा कलंगूट, आनी ह्या गुदांवान तो इलिगली विदावट एनी लायसन्स ताणें हो सगळो फूड आर्टिकल हांगा स्टोर करून दवरला. जेन्ना आमकां कळून चुकलें की he is not holding any licence which is mandatory as per the act, आनी तो हांगा सगळे रिपॅकिंग एक्टिविटीज आपले स्वताचे लेबल घालता आनी हो इलिगली हो हांगा विकतालो.
सो आमी हांगा सगळे जे प्रोडक्ट जे कितें आसा ते कंप्लीट आमी आज सॅम्पल घेतिल्ले आसा. आमी ह्या लॅबोरेटरीन धाडटले आनी आमी तेज्या रिपोर्टाक रावतले. Based on the report of the analysis we will decide further course of action. आमी ताका अनलायसन्स नोटीस सर्व केल्ली आसा, सॅम्पल्स काडले आसा. फाल्यां सकाळी on priority this will go for analysis.
Sir, कितें कितें प्रोडक्ट्स सेल जातले हांगा सद्या?
हांगा प्रत्येक जे कितें कितें आसा पळय कन्फेक्शन, तेणी चॉकलेट्स म्हणून बरयल्या, which is actually not a chocolate. आनी जो प्रोडक्ट हांगा हाडटा आनी तो रिपॅक करता, ताजे वेर अबावट ताजे कडेन कांयच ना. कोणा कडेन हाडला, कितें हाडला, डजन have bill bill अशें कांय ना. आनी तो हांगा रातचो येवन हे सगळो कारभार करता. हांगा येता, तो रिपॅकींग करता आनी सकाळ फुडें तो फ्लॅटाक बंद करता आनी तो ना जाता. आनी त्या खातीर आमकां हांगा रातचे पाळत धरून रावची पडली. त्या खातीर आमकां सगळे प्रोडक्ट मेळ्ळे. आमी जवळ कितले काडले? णव प्रोडक्ट तेजे आसा, डिफरंट णव प्रोडक्ट सॅम्पल घेतिल्ले आसा, एनालिसिसाक धाडटा. Will wait for the report of analysis. ताजे वयल्यान further course of action will follow.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.